ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की सध्या संगमेश्वर परमार्थ निकेतनमध्ये जिल्हा रत्नागिरी येथे सप्ताह चालू आहे आणि आज आणि उद्या सप्ताहाचे शेवटचे 2 दिवस बाकी आहेत. जे कोणी आजूबाजूचे लोक अजून येऊ शकलेले नसतील त्यांनी आज आणि उद्या नक्की येण्याचा प्रयत्न करा. आपण ह्या वर्षी नवीन कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत, घनश्याम सुंदर, हे पण सगळ्यांना माहिती आहे. श्रीकृष्णांच्या जीवनाचा सांगीतिक प्रवास आणि त्याबरोबर आजवर न ऐकलेलं श्रीकृष्ण लीला वर्णन असा कार्यक्रम आपण घेऊन आलेलो आहोत. तर तो जर आपण आजपर्यंत येऊ शकला नसाल कार्यक्रमाला तर आज आणि उद्या शेवटचे 2 दिवस संधी आहे, तर जरूर सर्वांनी ह्या श्रीकृष्ण लीला वर्णनाचा लाभ घ्यावा. आता आजच्या व्हिडिओचा विषय आपल्या सगळ्यांना यूट्यूबच्या थंबनेलवरनं कळला असेल, ते म्हणजे माझ्या मुलीचं लग्न होत नाही, मुलाला नोकरी नाही, यजमान चांगले वागत नाही, त्यांची तब्येत बरी नाही, मुलीला मूल नाही, इत्यादी इत्यादी. ह्या सगळ्या तक्रारी आपण सतत परमपूज्याईंकडे किंवा आपल्या सद्गुरूंकडे भुणभुण करत असतो. मग आज व्हिडिओचा विषय तोच आहे की ह्या सततच्या तक्रारी देवाला सांगत राहायच्या का देवाला नक्की देवाजवळ काय मागायचं, हा आजचा आपला विषय आहे. खूप इंटरेस्टिंग 2 गोष्टी मी शेअर करणार आहे ह्या विषयाच्या निमित्ताने आणि त्या गोष्टींवरनं आपल्याला कसं वागायचंय, आपलं कल्याण कशात आहे हे नक्की कळेल. आता त्यातली पहिली गोष्ट सुरू करण्याआधी मला आज व्हिडिओच्या निमित्ताने एक भजन आठवतंय. सद्गुरु सारी खागा असता पाठी रागा खागा, इतरांचा लेखा कोण करी. आता देवाजवळ आपण जशा क्षुल्लक गोष्टी मागतो तशी क्षुल्लक गोष्ट मागून काय आपली फजिती होते हे आपण बघूया आणि देवाजवळ नक्की काय मागायचे ही पुढची गोष्ट बघूया. तर एका राज्यात एका गावात हरिदासांचं कीर्तन चालू असतं आणि पूर्ण चातुर्मास 4 महिने. आणि त्या नगरीचा राजा बहुरूपी होऊन गावात भ्रमण करत असतो. तेव्हा अशी प्रथा होती की नागरिकांना काही त्रास होत नाही आहे ना, काही असुविधा नाही आहेत ना, याचं निरीक्षण राजा लोक करत असत. आता बघा आपली कशी आपले राज्यकर्ते केंद्रातनं जरीसुद्धा 1 रुपया सँक्शन झाला तरी आपल्या खालच्या लोकांपर्यंत येईपर्यंत 10 पैसे शिल्लक राहतात. पण तशी पूर्वीचा काळ नसल्यामुळे त्या गावात निरीक्षणासाठी राजा बहुरूपी बनून येतो आणि त्याला दिसतं की जवळजवळ 500-600 लोक ह्या हरिदासांच्या कीर्तनाला एकत्र जमा झालेले आहेत. ते बघून त्याला अत्यानंद होतो की आपल्या राज्यातले लोक पारमार्थिक पण आहेत, धार्मिक पण आहेत आणि त्या हरिदासांचं कीर्तन, त्यांची वाणी इतकी रसाळ असते. ते सगळं बघून राजा अतिशय आनंदित होतो. परत महालात जातो आणि महालात गेल्यावर एक पत्र लिहितो. त्या पत्रात हरिदासांना लिहितो की माझ्या राज्यातले 500-600 लोक आपल्या कीर्तनाला आलेले बघून मला अतिशय आनंद झाला आणि तुमची वाणी पण अतिशय रसाळ आहे, ओघवती आहे, ती पण बघून मला खूप आनंद झाला. तर त्यानिमित्त मी आपला सत्कार करू इच्छितो. तर पाठवलेल्या 2 राजसेवकांबरोबर आपण आणि पाठवलेल्या मेण्यातनं म्हणजे पालखीतनं आपण राजवाड्यात येण्याचं करावं. आता हरिदासांच्या घरी, कीर्तनकार बुवांच्या घरी जेव्हा राजसेवक पोचतात तेव्हा कीर्तनकारांना थोडी पहिल्यांदा भीती वाटते की आपल्या कीर्तनातनं गेले 4 महिन्यात राजाविषयी किंवा इतर काही वावगं बोललं गेलं आणि म्हणून राजसेवक मला पकडून न्यायला आले की काय. पण राजांनी दिलेलं पत्र ते राजसेवक त्या कीर्तनकारांना देतात. ते वाचल्यावर त्यांच्या जीवात जीव होतो येतो आणि मग पालखीत पाठवलेल्या पालखीत बसून ते राजवाड्यात येतात. राजा सकट सर्वजण उभं राहतात आणि त्यांचा आदर सत्कार करतात. आणि राजा त्यांना म्हणतो की मी तुमच्यावर प्रसन्न आहे, त्यामुळे तुम्हाला काय हवं ते मागा. काय संधी चालून आली आहे बघा. आपल्याला आजच्या विषयाला धरूनच ही गोष्ट आहे बरं. बुवा जर बोलले असते की लवासा सिटीमध्ये मला 2 बिल्डिंगी द्या, तर त्यांच्या बुवांच्या जन्माचं कल्याण झालं असतं. पण प्रत्येकाला कुठे काय कसं बोलायचं, संधी कशी ग्रॅब करायची, अपॉर्च्युनिटी कशी ग्रॅब करायची याचं नॉलेज नसतं आणि त्यामुळे करिअरमध्ये पण कधी कधी आपण सक्सेसफुल होत नाही. बुवांचं तसंच झालं. बुवानी उलट 2 प्रश्न मी राजाला विचारतो असं सांगितलं आणि त्या 2 प्रश्नांच्या उत्तरांचे शब्द एकत्र जोडल्यावर जे काय तयार होतं ती गोष्ट मला पाहिजे म्हणल्यावर आता राजा म्हणतो की कीर्तनकार बुवाला बोलावलं, प्रसन्न होऊन वर माग सांगितलं, वर म्हणजे काय हवं ते माग, आणि हा मलाच कोडं घालतोय म्हणून राजा थोडा वैतागतो. पण कीर्तनकार बुवा विचारतात पहिला प्रश्न की ऋषीमुनी जंगलात जाऊन काय करतात आणि दुसरा प्रश्न पिंजऱ्यात कोण राहतो. पहिल्या प्रश्नाचं उत्तर ऋषीमुनी जंगलात जाऊन तप करतात आणि पिंजऱ्यात पोपट म्हणजे संस्कृतमध्ये ज्याला कीर असं म्हणतात आणि ते म्हणजे पोपट, हे त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर जोडून जे काही शब्द तयार होतोय ते त्या कीर्तनकार बुवाला हवं असतं. आता तप आणि कीर, आता तपकीर माझ्याकडे आहे पण तपकीर ठेवायला डबी नाहीये, तेवढी मला द्या असं कीर्तनकार बुवा म्हणतात. राजवाड्यातील दरबारातील मंत्रिमंडळासकट सगळी प्रजा हसायला लागते खी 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 करून की मूर्ख आहे लेकाचा, काय संधी जुळून आली होती. आम्ही असतो कीर्तनकार बुवाच्या जागी तर हे मागितलं असतं, ते मागितलं असतं, बंगला, गाडी, धन दौलत, अजून काय माझी इच्छा असेल तर ते मागितलं असतं, असं म्हणून लोक त्याला मूर्खात काढतात आणि बुवांच्या कुंडलीत झोळी घेऊन फिरायचाच योग दिसतोय असं पण म्हणतात. आता ह्या गोष्टी जसं कीर्तनकार बुवांनी तपकिरीची डबी मागितली, आपण सगळेच तसेच आहोत का? तर त्रिभुवनाचा पती जो सर्व काही निछावर करायला तयार आहे त्याच्या पुढे आपण फक्त कांबळं मागतो. म्हणजे काय की माझ्या मुलीचं लग्न होऊ दे, that's it. अहो पण तो आपल्याला ह्या भवबंधनातून सोडवायला तयार आहे, तो आपल्याला कायमचं सुखी करायला तयार आहे. त्याच्या पुढे आपण तपकिरीची डबी मागितल्यासारखं मागतो. म्हणजे काय की आज मला नोकरी लागू दे, पण तो आपल्या आयुष्याचं कल्याण करायला तयार आहे. तर त्यामुळे आता काय मागायचं ही गोष्ट पुढची. आता सद्गुरू सारिखा असता पाठी राखा हे आपली थीम चालूच आहे आजच्या भजनाची म्हणजे व्हिडिओची. त्याच्यात एक दृष्टांत सांगते की महाभारत युद्धाआधी दुर्योधन आणि अर्जुन म्हणजे आपल्याला वेगवेगळं इंडिव्हिज्युअली श्रीकृष्णाचं सहाय्य हवं, या मदतीची याचना करण्यासाठी श्रीकृष्णांकडे जातात. आता श्रीकृष्ण तेव्हा झोपलेले असतात हां, आणि पहिल्यांदी दुर्योधन श्रीकृष्णांच्या कक्षात प्रवेश करतात, पण श्रीकृष्ण झोपलेले आहेत म्हणून दुर्योधन काय करतो की त्यांच्या उशाजवळ बसतो आणि त्याच्या पाठोपाठ थोड्या वेळाने अर्जुन येतो आणि तो पायापाशी बसतो. आत्ता मी जशी बसली आहे तशी समजा झोपले तर माझ्या उशाशी दुर्योधन आणि माझ्या पायांपाशी अर्जुन. अर्जुनाच्या चाहुलीने श्रीकृष्णांना जाग येते आणि श्रीकृष्णांना जाग आल्यावर समोर पहिला अर्जुनच दिसतो. म्हणल्यावर भगवंत म्हणतात, काय अर्जुना कसं येणं केलंस? अर्जुन सांगतो की आता येणारं जे युद्ध आहे ते आता अटळच आहे, पण त्या युद्धामध्ये आपण आम्हाला सहकार्य करावं, आपली आम्हाला मदत व्हावी ह्यासाठी मी याचना करण्यासाठी इथे आलेलो आहे. म्हणल्यावर इकडे जो उशाशी दुर्योधन बसलेला असतो तो म्हणतो की श्रीकृष्णा मी सुद्धा त्यासाठी आलोय, पण मी सर्वप्रथम आलोय, त्यामुळे माझी इच्छा तू आधी पूर्ण केली पाहिजे. भगवंत म्हणतात, तू जरी प्रथम आलेला असलास तरी मला माझे डोळे उघडल्याबरोबर समोर अर्जुन दिसल्यामुळे आणि अर्जुन तुझ्यापेक्षा लहान असल्यामुळे मी तुमच्यापुढे दोन ऑप्शन ठेवत आहे, त्यातलं अर्जुनाने पहिलं सिलेक्शन करावं.
इथे भगवंत दोन ऑप्शन्स ठेवत आहेत. ते म्हणतायत की माझी अपरिमित, हा अपरिमित हे अंडरलाईन करा, माझी अपरिमित सुसज्ज अशी नारायणी सेना, सुसज्ज म्हणजे वेल ट्रेन्ड, म्हणजे तो सैनिक त्याला प्रॉपर ट्रेनिंग मिळालेलं आहे. नुसता भाडोत्री सैनिक असतो तो काही कामाचा नसतो, पैसे देऊन आणलेला, पण वेल ट्रेन्ड आणि एकनिष्ठ अशी माझी अपरिमित नारायणी सेना की दुसरीकडे मी हातात शस्त्र धरणार नाही अशी प्रतिज्ञा घेतलेला मी. ह्या दोनपैकी तुम्हाला काय हवंय म्हटल्यावर अर्जुनाला पहिल्यांदी संधी दिल्यावर दुर्योधन इथे आतमध्ये घाबरलेला असतो की समजा अर्जुनाने सैन्य मागितलं तर काय करावं. पण अर्जुनाने त्याला शोभेल असंच मागणं तो मागतो. तो म्हणतो की मला भगवंत म्हणजे श्रीकृष्णच पाहिजेत. त्यावर दुर्योधन अतिशय खुश होऊन नारायणी सुसज्ज सेना अपरिमित जी असते ती मागतो. आणि दुर्योधनाला वाटतं की मी कसं अर्जुनाला आणि श्रीकृष्णाला मूर्ख बनवून माझा स्वार्थ पूर्ण करून घेतलेला आहे आणि ज्यामुळे माझा युद्धात विजय नक्की केलेला आहे. या दोघांनाही त्याचं गांभीर्य कळलेलं नसल्यामुळे माझा इथेच अर्धी लढाई मी इथेच जिंकलेली आहे अशा आनंदात दुर्योधन घरी जातो. दुर्योधन गेल्यावर भगवंत अर्जुनाची परीक्षा बघतात आणि अर्जुनाला प्रश्न करतात की तू मला का बरं निवडलंस, का बरं माझ्या एवढ्या अनलिमिटेड वेल ट्रेन्ड अशा सेनेला का निवडलं नाहीस? त्यावर अर्जुन देतो ते उत्तर, ही गोष्ट मी खूप थोडक्यात सांगितली आहे, पण अर्जुन देतो ते उत्तर आपल्या सर्वांना ॲप्लिकेबल आहे. अर्जुन म्हणतो, कृष्णा मी विनंती करावी आणि मग तू माझ्याकडे यावंस, इतका का तू आम्हाला परका आहेस? म्हणजे आपण काही नातं जोडलंय का हो श्रीकृष्णांबरोबर किंवा परमपूज्याईंबरोबर, हे पहिल्यांदी पडताळून बघायला हवं. अर्जुनाने मित्रत्वाचं नातं जोडलं होतं, त्यामुळे मी फॉर्मॅलिटी म्हणून दुर्योधनापुढे मला ते मागावं लागलं, पण मला गरज असताना तू येणार नाहीस असं शक्यच नाही, इतका तू माझा जीवलग आहेस. हे अर्जुनाचं बोलणं फार महत्वाचं आहे. आणि परमपूज्य आईंना आपण कोणत्या नात्यांनी कोणतं नातं त्यांच्याजवळ जोडलेलं आहे हे बघणं आज ह्या व्हिडिओच्या निमित्ताने आत्मचिंतन करणं फार जरुरीच आहे. आणि अजून एक म्हणतो की तू एकटा सुद्धा सर्व समर्थ आहेस त्या कौरव सैन्याचा पराभव करण्यासाठी, हा माझा दृढ विश्वास आहे. म्हणजे त्या त्रिभुवनाच्या पतीचं पतीची कपॅसिटी काय आहे, त्याचं सामर्थ्य काय आहे, तसं परमपूज्याईंचं आपल्या गुरूंचं सामर्थ्य, त्यांनी रावाचा रंक रंकाचा राव करण्याचं त्यांचं सामर्थ्य आहे, हा आपला दृढ विश्वास नसल्यामुळे आपण तपकिरीची डबी मागतोय. अर्जुन पुढे म्हणतोय की थोर तपस्वी ऋषी ज्याला वंदनीय मानतात असा तू माझा आहेस, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि असा तू माझा असताना तू आल्यावर यश, ऐश्वर्य, विजय आपणहूनच तुझ्यासोबतच चालत येणार याची मला खात्री आहे, ह्यात काही शंका नाही. या अर्जुनाच्या उत्तरावर, आपलेपणाने दिलेल्या उत्तरावर, दृढ श्रद्धेवर, भक्तीने चातुर्याने त्याच्या बोलण्यावर, म्हणजे चातुर्याच्या बोलण्यावर भगवंत प्रसन्न होतात आणि त्याला प्रेमालिंगन देतात आणि कौतुकाने म्हणतात, अरे अर्जुना, तुझ्या रथाचं सारथ्य करण्यात मला जो आनंद आहे ना, तो एखाद्या साम्राज्याचा सम्राट होण्यात सुद्धा नाही. पुढे युद्ध कोण जिंकलं हे सर्वश्रुतच आहे. त्यामुळे सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, त्यातली पुढची कडवी फार इंटरेस्टिंग आहे. राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे, कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला, काय वानू त्याला सांगा जी जो. मग राजयाची कांताजी असेल, कल्पतरूच्या तळवटी जो बसलेला असेल त्याच्या इच्छा पूर्ण होणार नाहीत असं कधीतरी शक्य आहे का? मग त्रिभुवनाचा पती आपला मित्र असेल, आपला सखा असेल, आपला स्वामी असेल, आपला जीवलग असेल, तर आपल्या आयुष्यात दुःखाला जागा राहील का? ह्या गोष्टीवरनं सगळ्यांनी अर्जुनाने आणि दुर्योधनाने मागून दुर्योधनाचा कसा शेवट झाला, भयानक झाला, तो मारला गेला, युद्धात हरला आणि अर्जुनाने फक्त श्रीकृष्णांना मागून त्याचा शेवट कसा गोड झाला आणि तो कसा दुःखमुक्त झाला, हे मॉरल या गोष्टीवरनं घ्यायला काहीही हरकत नाही. आता या गोष्टीवरनं अर्जुनाने जे केलं की भगवंतांना आपला केला आणि दुर्योधनाने भगवंतांना आपला न करता नारायणी सेनेला मागून घेतलं, त्यावर रिझल्ट काय निघाला? दुर्योधनाचा युद्धात पराभव झाला, त्याचा खात्मा झाला.
आणि अर्जुनाचा शेवट गोड झाला आणि तो दुःखमुक्त झाला. त्यामुळे अर्जुनासारखंच आपण सर्वांनी परमपूज्याईंना मागितल्यावर, अहो ह्यालाच स्मार्ट भक्ती मी म्हणते की मला तू हवायस हे म्हटल्यावर तो नारायण आल्यावर लक्ष्मी कशी बरं सोडून जाईल. ही स्मार्ट भक्ती, निष्काम भक्ती करायला काहीच हरकत नाही. या गोष्टीवरनं आपण हे शिकायला काहीच हरकत नाही. मग मुलीचं लग्न होईल, मुलाला नोकरी लागेल, मिस्टरांची तब्येत ठीक होईल, अजून काय असेल ते सगळेच प्रॉब्लेम्स एकाच मागण्यात पूर्ण होतील. मग वारंवार मागायला काही बाकीच राहणार नाही. म्हणून आजपासून सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, म्हणजे गुरुला आपला सखा, जीवलग, स्वामी असं काहीतरी नात्याने आपलासा करून घेऊया. म्हणजे दुःखमुक्त आपण कायमचं दुःखमुक्त होऊन कायमचा आनंद, सुख, समाधान आपल्याला नक्की मिळेल. धन्यवाद.